RASHTRA SANCHAR आयोजित आणि राज मसाले व झोय नेल्स पुणे प्रायोजित तीच हळदी कुंकू समारंभात सर्वांचे स्वागत.
सामाजिक उपक्रम असो वा समाजकारण, दैनिक RASHTRA SANCHAR हे नेहमीच अग्रेसर असतं. आणि परत एकदा मकर संक्रांतीच्या निमित्ताने दैनिक RASHTRA SANCHAR घेऊन आलेला आहे तीच हळदी कुंकू.
वसुंधरा परिवार सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा योगिताताई गोसावी यांच्या सहकार्याने आयोजित RASHTRA SANCHAR तीचे हळदी कुंकू.
तर मग बघूया की आजच्या या कार्यक्रमामध्ये काय होतं ते. आपण सध्या आहोत मलाबार गोल्ड अँड डायमंड, लक्ष्मी रोड इथे.
आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मान्यवर, या सर्वांचं मी वसुंधरा परिवार सोशल फाउंडेशन, दैनिक RASHTRA SANCHAR आणि मलाबार गोल्ड अँड डायमंड यांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करते. माझ्या सर्व माता भगिनींना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर खरा ॲक्च्युली सावित्रीबाई फुले यांनी हा हळदी कुंकू समारंभ सुरू केला, कारण त्यावेळेस त्या काळामध्ये विधवा महिलांचा अपमान केला जायचा, त्यांना वाळीत टाकलं जायचं, त्यांना कोणत्याही समारंभामध्ये आमंत्रित केलं जात नव्हतं आणि त्यांना सन्मान मिळावा म्हणून सावित्रीबाई फुलेंनी हळदी कुंकू हा समारंभ चालू केला होता.
पहिल्यांदा एकदा जोरदार टाळ्या स्वतःसाठी वाजवा, कारण हे हळदी कुंकू नाहीये, तर आपल्याला मुक्त होण्यासाठी हे व्यासपीठ मिळालं आहे. तुझी तू रहा हे खरंच स्वतःनी प्रत्येकाने आपल्या अंगी जर बांधलं तर हंड्रेड पर्सेंट प्रत्येक महिला ही सक्षम आहेच, कारण त्या कुठल्या ना कुठल्या तरी क्षेत्रामध्ये काम करत असतात, त्यांना असंख्य समस्या असतात आणि त्यामध्ये जरी आजूबाजूला अनेक कायदे असतील, अनेक लोक आपल्याला जरी असले तरी आपल्याला आपलंच स्वबळावरती उभं राहावं लागतं.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ते तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
पहिला प्रश्न आहे, गर्भाशयाच्या कॅन्सरचा सर्वाधिक धोका याचे डॉक्टर कोण आहेत? तीन अलंकार जे आपण गळ्यामध्ये परिधान करू शकतो त्याची त्यांनी नावं सांगायची.
पोहेहार, कंठी आणि गणपती गणपती गणपती
वा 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 ह्यांना नवऱ्यासाठी तुम्हाला काय सल्ला द्यावासा वाटतो?
जशी प्रत्येक स्त्री नवऱ्याची काळजी घेते, तसंच नवऱ्यानेही स्त्रीला समजून घेतलं पाहिजे. तिला काय हवंय काय नाही ह्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. न कळत न बोलता ओळखून घ्यायला हव्यात. जसं आपण प्रत्येक स्त्री जशी नवऱ्याच्या सगळ्या गोष्टी न बोलता आपण ओळखतो, तसं त्यांनी ते करायला हवं.
खूप छान सल्ला दिलेला आहे त्यांनी. आजच्या कार्यक्रमाबद्दल एक चार ओळींची कविता, अशी शिल्लक कवी आपल्यामध्ये लपलेला असतो, तर तुम्ही चार ओळी या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलू शकता.
आहे कार्यक्रम हा खूप सुंदर, निमित्त आहे हळदी कुंकवाचे. आहे कार्यक्रम हा खूप सुंदर, निमित्त आहे हळदी कुंकवाचे. मनाला मिळाले समाधान, सगळ्या सख्या झाल्या अगदी तृप्त तृप्त.
वारा गाई गाणे, प्रीतीचे तराणे, झुंज आगणे बुंद फुल पाणी, वारा गाई गाणे.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड.
रिमझिम पावसात धरती निघते न्हावून, रिमझिम पावसात धरती निघते न्हावून, वसुंधरा परिवाराने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला सख्यांचा उत्साह पाहून. आणि शंकररावांचं नाव घेते. राष्ट्र संचार आणि मालाबार गोल्ड आयोजक प्रायोजक यांचे टाळ्या वाजवून स्वागत करा, टाळ्या वाजवून. खूपच सुंदर.
राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात फेमस आहे. राष्ट्रसंचारमध्ये सत्य स्पष्ट असे बोलणारे लोक म्हणजे पुणे शहर. महाराष्ट्र राज्यात आहे पुणे शहर. पुणे शहरात आहेत भरपूर बागा. बागेत बाग तुळशीबाग, तुळशीबागेत आहे रामाचं मंदिर. रामाच्या गळ्यात आहे हिऱ्याचा मलबार गोल्ड मधला मणी. मी आहे आमीची राणी.
खूपच सुंदर.
श्रीकृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास. वसुंधरा परिवार, राष्ट्र संसार आणि मलबार गोल्ड यांनी ठेवला हळदी कुंकाचा कार्यक्रम सर्व महिलांसाठी खास.
महिलांना हातात घालता येणारे दागिने कोणते? पाच सांगायचे.
ब्रेसलेट, बांगड्या, तोडे, कंगन, अंगठ्या, पाच झाले ना? अंगठ्या, ते नाही का हाताचे ते
नाही, ते वगैरे नाही. कोणी
हाताचं सांगायचं का नुसतं? बाजूबंद, पाच झाले.
Thank you. तुम्ही हळदीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? क्या बात आहे. फाईव्ह प्रेशियस स्टोन्स सांगायचे पटकन.
पाचू माणिक, पाचू माणिक.
नाही नाही गेला गेला गेला.
काचू, माणिक, मोती, लसण्या आणि मुंगा, हिरा. हिरा, हिरा, मोती, माणिक, मुंगा, लसण्या.
मंगेशकर कुटुंब कुटुंबियांची नावं सांगा.
लता मंगेशकर, आशा मंगेशकर, उषा मंगेशकर, मीना मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर.
आजच्या कार्यक्रमाचा विनर आहे रेखा देशमुख. दैनिक राष्ट्र संचारच्या वतीने आज मी रेखा मॅडमना आजच्या कार्यक्रमाच्या विनर म्हणून घोषित करते.
अ, सगळ्यात पहिले तर कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही टॉप थ्री पर्यंत गेलात.
आज राष्ट्रसंचारनी आम्हाला एक संधी दिली महिलांना हळदी कुंकवाच्या निमित्ताने. तर त्या निमित्ताने खूप दिवसांनी राष्ट्रसंचारचा पेपर घेतला. पुन्हा पुन्हा आम्ही त्याच्या पुरवण्या पडताळून पाहत होतो की कोणती माहिती कोणत्या पेजवर दिली आणि ती वाचण्यामध्ये खरंच खूप छान मजा आलेली आहे. तर सर्वांनी नक्कीच पेपर वाचत जा, वाचाल तर वाचाल.
तर फायनली आजच्या कार्यक्रमाच्या ज्या विनर आहेत रेखा आपल्यासोबत आहेत.
छान वाटलं कार्यक्रम म्हणजे अटेंड करून.
जिंकलात, कसं वाटतंय? जवळजवळ सत्तर ऐंशी महिला होत्या आणि त्यातून तुम्ही जिंकलात.
विनर झाल्यावरती ऑब्व्हियसली चांगलंच वाटणार, खूप छान वाटतंय.
राष्ट्रसंचारची ही जी कन्सेप्ट होती की तीच हळदी कुंकू, म्हणजे अशी महिला की जी वैवाहिक असेल नसेल किंवा विधवा असेल तरी सुद्धा तिने पण या कार्यक्रमात तेवढ्याच याच्याने सहभागी झालं पाहिजे. तर या कन्सेप्ट बद्दल काय वाटतं?
हळदी कुंकू एक कन्सेप्ट असते की हळदी कुंकू म्हणजे एक पती असेल तरच ते हळदी कुंकवाचा मानकरी ठरते, पण ही कन्सेप्ट नसावी म्हणजे माझ्या मते तरी, कारण ती स्वतः खूप स्ट्रॉंग आहे महिला म्हणून, आणि ती स्ट्रॉंग इतकी आहे की ती सर्व पतीच्या आधारे नाही, पतीच्या शिवाय सुद्धा ती बऱ्याचशा गोष्टी करू शकते. म्हणून तिचा हळदी कुंकू म्हणजे पतीवरती न येऊन न थांबता विधवा, समाजातील विधवा स्त्री आहे त्यांच्यासाठी पण हे मानाचं स्थान असावं असं वाटतं मला.
मॅडम, मी विचारते की एक्झॅक्टली तुमच्या सलोन बद्दल एक दोन तीन वाक्यामध्ये सांगा की एक्झॅक्टली ते सलोन काय आहे, त्याची सुरुवात तुम्ही का केली?
ऍक्च्युली लेडीजचे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत की
आहे, तीळचे आहे. तर आपल्याला नो मेकअप स्किन जर पाहिजे नसेल तर ते फेशियल आहे आपलं. आणि हेअरचं तर खूपच डॅमेज आहेत ना सध्या लोकांचे, तर ते हेअर पूर्णपणे रिपेअर होतात आमच्याकडे.
दैनिक राष्ट्र संचारच्या वतीने रेखा मॅडमचं आपण विशेष अभिनंदन करू. आज त्या पहिल्या दिवस आल्याबद्दल. हे त्यांच्यासाठी स्पेशल गिफ्ट आहे.
न्यूजपेपर वाचला आज, कसं वाटतंय?
हो, छान वाटतं. म्हणजे बरेच वर्षांनी वाचलं. आता आजकाल कसं मोबाईल सुविधा असल्यामुळे सगळं मोबाईलचे अपडेट येतात ना, त्यामुळे न्यूजपेपर हे वाचलं जात नाही जनरली. पण आज खूप वर्षांनी वाचलं, त्यामुळे छान वाटलं न्यूजपेपर वाचण्यासाठी सुद्धा.
मी राष्ट्रसंचारची जी कन्सेप्ट होती तीचा अं, हळदी कुंकू, ती म्हणजे जी ती म्हणजे फक्त ती, मग ती वैवाहिक असेल, अ, विधवा असेल किंवा अ, लग
हो, ती पण मला खूप संकल्प संकल्पना आवडली. जनरली हळदी कुंकू म्हणजे एक सुवासिनी असती त्यांच्यासाठी असतं, पण आज हे विधवांसाठी किंवा ह्याच्यासाठी असे ना, त्यामुळे खूप मला छान वाटलं आणि भारी वाटलं मला.
अ, वसुंधरा परिवार सोशल फाउंडेशनच्या अध्यक्ष आणि संस्थापिका आपल्यासोबत आहेत. अ, नमस्कार मॅडम.
नमस्ते.
आपण आजचा जो कार्यक्रम घेतला की तीचा हळदी कुंकू आणि ही जी कॉन्सेप्ट आहे, तर या कॉन्सेप्ट बद्दल काय सांगाल? राष्ट्र संचारने जे काही आयोजित केलं याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच, जेव्हा हळदी कुंकूचा विचार येतो तेव्हा असं केलं नेहमी समाजामध्ये सुवासिनींनाच फक्त आमंत्रित केलं जातं आणि हे ही प्रथा मोडून काढण्यासाठी मी हा तीचा हळदी कुंकू हे आयोजित केलं आणि हे गेली अनेक वर्ष मी करत आहे. आज ह्या कार्यक्रमामध्ये माझ्या सर्व माता भगिनी होत्या की त्यामध्ये कोणी सुवासीन नव्हतं, कोणी मी तो शब्द वापरत नाही, पूर्णांगिनी म्हणेल मी त्यांना, सगळ्या महिला होत्या आणि सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला, प्रत्येक महिलेचा सन्मान केला आणि हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
तर एकंदरीतच आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळे गेम्स, डान्स, म्युझिक आणि खूप मजा आली. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता भेटूया पुढच्या कार्यक्रमामध्ये.